ऐ गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल विषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। ऐ जगदम्ब मदम्ब कदम्ब वनप्रियवासिनि हासरते शिखर शिरोमणि तुङ्ग हिमालय शृङ्ग निजालय मध्यगते मधु मधुरे।
मला नाव येत नाही.
येतं नाव आणि कसं काय सुनबाई तू नाव घे.
नाव येत नाही मला खरी.
घ्यावंच लागेल नाव. चल घे पटकन, घे छान नाव घे.
आ, नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, ऋषिकेशराव माझा मंगल मंगळसूत्राचा हिरा.
वा रे वा, छान.
मला नाही येतो बाई.
कस काय नाव येत नाही?
नाही, नाव नाही येत मला.
हा, असं नाही चालणार. यांना वाण दिलं का मॅडम? वाण द्यायचं नाही बरं का नाव घेतल्याशिवाय.
नाही हो, नाही ना, नाव नाही येत मला.
घ्या नाव, मिस्टरांचं नाव तर सांगा मग.
आमोन.
घ्या ते.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, रतीलाल महाजनचं नाव घेते हळदी कुंकाच्या पुढे.
थोडं मोठ्यांदा घ्या, आवाज येऊ द्या. बाई, मला येत नाही बरं नाव, तुम्ही डायरेक्ट मोठ्याने घ्या ना, आवाज नाही आला ना.
परत एकदा घ्या, मोठ्याने घ्या. तुम्ही शांतता ठेवा म्हणजे ऐकायला येईल बरोबर.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, रतीलाल महाजनचं नाव घेते हळदी कुंकाच्या पुढे.
छान, घ्या ते.
मुझे नहीं आता ऐसे बोलना.
<laughs> मिस्टर का नाम बोलो फिर.
हाँ, नाथुराम राजस्थानी.
घ्या ते.
तुम्ही तिकडे जा डायरेक्ट.
असं नाही चालत बरं, वाण परत घ्यावं लागेल मग. मॅडम नाव घेतलंच पाहिजे बरं प्रत्येकाने.
नाही हो, खरंच नाव नाही येत, पाठ नाही नाव आता माझं.
नाही चालेल, घ्या ते.
तुझ्याकडे लावलं इथं नाव आता.
म्हणजे तुम्ही आधी घ्यायचं ना, तुमच्याकडून मी शिकेल की नाही?
हा, नाही आता आमची वय झाली, आम्हाला काही आठवण नाही.
मी लहान आहे, मी लहान आहे तुमच्यापेक्षा.
मग मग लहान देरण लहान देरण बाईनी नाव घ्यायचं आता.
आधी तुम्ही घ्या ना मग.
माझ्या वाट्यानं तुम्ही घेऊन घे.
मी पण घेते ना, घ्या घ्या लवकर.
अजून डबल घे बाई, मला आठवण नाही का नावाची आता.
हो ना, वेळेवर आठवत नाही ना. घ्या तुम्ही तर.
मला नाही.
आठवण करा मग.
नाही मला.
ताई, तुम्ही घ्या तर. घ्या बाई, घ्या ना, घ्या नाव घ्या. असा चान्स परत येत नाही, घ्या लवकर, गोल्डन चान्स आहे आज.
वन टू थ्री, दीनानाथ रावांचं नाव घेते, करा मला फ्री.
वा वा, छान. शॉर्ट बट स्वीट. घ्या नाव घ्या, घ्या बाई, घ्या ना. खाऊन घ्या वाटलंच तर.
मला येत.
घ्या ताई.
इला इला.
तुम्ही घ्या ना, तुम्ही.
नाही नाही, घ्या, घ्या, घ्या.
राहू दे, राहू दे.
सोनी छान घेते.
पुन्हा मग एका घरी. घ्या नाव घ्या, घ्या बाई, घ्या ना.
इकडे इकडे.
सोनाबाईकडे लागला ते.
हा, सोनाबाईकडे.
घ्या.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, दिनेशरावांचं नाव घेत दिनेशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
वा वा, छान. घ्या ताई. आपल्या देवगाव दिसलं पाहिजे ना. घ्या लवकर. मग घ्या काकांचं नाव, काकांचं नाव घ्या ना मग.
नाही हो, काकांचं नाव माहिती?
नाव तर सांगा.
भगवान माझं माहिती का तुला नाव?
आता माहित झालं. घ्या ना बाई, घ्या ना.
गोविंद सिंग पाटील.
मला वाटलं मोठं नाव घेत आहेत म्हटलं. घ्या नाव घ्या.
आनंद सिंग राजपूत.
सोनाबाई नाव आहे.
फोटो काढायचा आहे का? चालेल. हा घे. सासूबाई घेतील आता, जाऊ दे, आठवण करतो. घ्या.
मोबाईल मध्ये पाहुणे.
हिरव्या कुंपणात चरत होते हरण, प्रमोदरावांचे नाव घ्यायला हळदी कुंकवाचे कारण.
वा वा, छान. पाहून घे व्हॉट्सअप, गुगलला सर्च करून घे बाई नाव उरको.
हिरव्या कुंपणात
नाही नाही, आपली मोबाईल ना आता लागली.
हा चान्स परत येणार नाही की.
हा बघा, सुखाचा संसार दोघांनी मिळून सावरायचा. मी पसारा केला तर तो पायल नाही आवरायचा.
वा वा, छान. कर आठवण कर लवकर. चालेल, लग्नात पाठ केले असेल ना ग बाई?
नवीन पोरी ना आता मोबाईल मध्ये
मग?
तू काय विचार करत होती बरं?
या ना वंदना इकडे.
मॅडम बाकी ना, चला मग बाई. हा, असं कसं काय, आमचे सर रुसून जातील बरं का. घ्या बाई, घ्या नाव घ्या, घ्या ना नाव.
तेच काम आहे बाई त्याला मग.
घे नाव.
डोरलं डोरलं सोन्याचं डोरलं, प्रथमेश रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
वा वा, छान. तुझ्याकडे नाही, नाव घ्या मगच. चला घ्या नाव मग. वा वा, आमच्या भाऊंचं नाव घ्या, घ्या लवकर. सगळ्यांचे नंबर झाले, सर्वांचे झाले.
सगळ्यांनी नाव घेतलं.
घ्या.
बसू द्या त्यांना.
नाही, जागाच नाही आम्हाला बसायला. आम्ही आधी नाव घेऊ मग बसू. माझं पण बाकी आहे अजून. घ्या.
काय नावाचं?
हा. नाही, नाव घ्या, नाव घ्या. हो ना, थांबा, नाव घेऊन घेता ना. हा, आहे स्कूल मिळाली जागा.
हा, ऍडमिट सकाळचे.
हा हा फोटो दिला.
नाव येत नाही वहिनी मला.
आठवण करा बाई, आठवण करा. आमच्या भाऊंचं नाव घ्या. मस्त. माझ्या मुलांनी, त्या मित्रांनी दिलं ना, ललित आणि ते.
सलीन चालू दिलेले.
घ्या शॉर्ट बट स्वीट पटकन.
पण दिलेली नाही म्हणे.
बाई, त्यांना पाणी बिणी तर घेऊ द्या हो. एवढं लांबून आल्या माझ्या बहिणी.
एवढं थकल्या का त्या?
माझ्या सासूबाई किती त्रास देत आहेत.
हा, कोणत्या सासूबाई? त्रास बीस नाही हो बाई आता. नाही, काय माझी नणंदबाई बाई असं आहे का? माझी नणंदबाई येते.
सांगितलं त्यांना, तुम्ही थांबून जा तुम्ही.
आमचं नातं आहे पण आम्ही मानत नाही ते नातं.
हा. नाही, आमचं असं घ्या घ्या. छान, घ्या मॅडम, घ्या घ्या. आठवलं असेल आता.
त्यांचं नाव आहे तेच मला येईल.
चालेल चालेल, घ्या ना मग, काय हरकत नाही, रिपीट करा. छान, घ्या वहिनी. सापडलं का ना? सगळ्यांचं झालंय ना? नाही, सगळे नवीन आले, तुम्ही घ्या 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 बाई, घ्या ना मग. नाव तर घ्यावंच लागेल. वाण मिळत नाही म्हणे त्याच्याशिवाय, मॅडम देत नाही.
आणि ती गेली, ती हे गेले.
नागपूरची संत्री, जळगावची केळी, सुरेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. भाऊंचं नाव ते सांगा, भाऊंचं नाव सांगा. काल माझ्याकडे मला वेळ नव्हता, आज बरोबर सापडलाय. मग आठवण करा मग, घ्या, घ्यावंच लागेल. चला घ्या ताई, नाव घ्या.
हे तर लग्नाचे दोन आधी घाई घाईत शिवले.
नाव घ्या. घ्या घ्या.
मला काही नाव येत नाही.
येतं नाव, येतं सर्वांना, आठवेल बरोबर. घ्या.
त्यांना दिलं तुम्ही?
तुम्हाला आठवलं?
तुमचं चाललं, आम्ही नंतर करू.
नाही, घ्या घ्या घ्या, नाव घ्या पटापट.
मुंबईची मुंबादेवी, कलकत्ता कलकत्त्याची कालिका, कमलाकर अं, लक्ष्मणरावांचं नाव घेते, कमलाकररावांची बालिका.
अरे वा, छान, घ्या.
हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते, फळ शांतरा पाटलाचं नाव घेते, सुवासिनीचं नाव.
वा वा, छान. बापरे, मॅडम आले. तुम्ही आठवण करा बद्दल. घ्या लक्ष्मीताई, घ्या घ्या. आठवण ना, घ्या घ्या. बाई गं. मग
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, जितेंद्र रावांचं नाव घेते तुमच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
छान, चालेल, काय हरकत नाही. घ्या घ्या.
महादेवाच्या पिंडावर बेलवाटे वाकून.
नाव घेते. बरं बरं, चालेल, घ्या घ्या कविता ताई. घ्यावं लागेल, वाण मिळत नाही त्याच्याशिवाय. घ्या.
मंगळसूत्र रवे रवे जोडले, प्रेमरावांसाठी आई वडील सोडले.
छान, आठवलं असेल.
तुमच्याकडचं आहे ना उद्याचं म्हणजे कसं येणं झालं हा, लहान दीदीन फोन उचलला आणि तिला आठवण नाही राहिली.
हा. हो का? बरोबर असं आहे का? काय हरकत नाही, परत येऊन जा, घ्या ना.
तर लक्षात नाही राहिलं सांगायला, मग आज आगाई फोन आला.
मकर संक्रांतीला केली पुरणाची पोळी, अशोकरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वे छान. हा, शोधून ठेवा तर.